बेटा तू ये समोर.
हा, फोटो काढायला खाली तुम्ही या ना फक्त.
हा हा छोटा भाऊ आहे.
असं काय?
हा पण शिकलेला आहे.
असं.
तुझं काय शिक्षण झालं?
बी एस सी झालं.
सांग ना, सांग, सांग, सांग.
बी एस सी झालं.
दादा काय करतो?
सोमनाथ तो एल एल बी करत होता. लास्ट वर्षाला पेपर चालू होता.
फायनल.
त्याच्या पहिले त्याचं एम ए बी एड झालं, economics P H D number लागला होता.
म्हणजे कसा काय घटनाक्रम?
स्वरूपानंच आम्ही सर्व या ठिकाणी करत आहोत आपल्या साक्षीने. आणि तथागत गौतम बुद्धांनी बाबासाहेब आंबेडकर विचार आपला बळ देव. भविष्यात सुद्धा आपण कार्य करत राहात.
जय भीम.
दादासाठी आणि सर्व तुमच्यासाठी हे एक लक्ष रुपयाची म्हणजे एक लाख रुपयाची निधी तुम्हाला आम्ही आमच्या एकूण बडनेरा शहराच्या वतीनं आंबेडकर चौक आम्हाला तुम्हाला एक लाख रुपयाची निधी
एक लाख एक लाख साठ हजार गेले. हे एक लाख तुमचे सुपूर्द करत आहोत. आणि वाकोडे साहेब सर गेले, त्यांना मुवमेंट चालू होतं, आंदोलन करत आहात भाऊसाठी ते, तर ते त्यांना ते साठ हजार रुपये
बासष्ट हजार.
बासष्ट त्यांना देतो, एक लाख तुम्हाला देतो आमच्या बडनेरा शहरातर्फे.
छोटीशी भेट आहे हा.
आणि आम्ही पुन्हा पुन्हा आम्ही लक्ष देऊ, आम्ही लेकराव आहे तुमचे.
तब्येत पाण्यावर लक्ष ठेवा.
नाही घेऊ शकत.
माझ्या सगळ्यांना फुल नाही फुलाची पाकळी मलाच नका देऊ, वाकोडे बाबांच्या मुलाला पण द्या बाबा, माझं हे म्हणणं आहे. हो.
मिलिंद पीछे हो जा, नहीं तो नीचे बैठ.
हो, त्यांना पण द्या बाबा.
पॅन्थर्स पॅन्थर्स मुक्त शेष विजय.
बोला सर.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी, लोकनेते विजय वाकोडे, भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतीय बौद्ध महासभेचा.
ठीक. संविधान आपला शाहीनबागचा हे जो चालू आहे तुमचं, त्यांना डबल आर्थिक मदत कशी करता येते, तसं तुम्ही म्हटलं की या सोळाव्या दिवसात तीन ते चार लाख क्विंटलचं बिल झालं. आणि आम्ही हे सुरुवात अशी करून तर हर भीमसैनिक जोही स संविधानाला मानते त्याच्या मनात ही इच्छा जागृत होईल की आपण तिथं जायला पाहिजे. आणि हे इथून आम्ही सुरुवात केली, हे जास्तीत जास्त प्रमाणात असं सर्व महाराष्ट्रातील लोक करतील आणि तुमच्याजवळ ते संघर्ष निधी म्हणून आणून देतील, अशीच मी सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द थांबवतो.
वाकोडे बाबांच्या मुलाला पण द्या बाबा, माझं हे म्हणणं आहे.
मिलिंद पीछे हो जा, नहीं तो नीचे बैठ जा. खड़ा मत रह.
पॅन्थर्स पॅन्थर्स मुक्त शेष विजयदादा वाकोडे यांना आमच्या बडनेरा शहराच्या वतीनं बासष्ट हजार रुपयाची त्यांच्या चिरंजीवास हे अर्पण करत आहोत. आईच्या आणि खास करून सोमनाथ दादाची आई यांना आपला मोठेपणा दाखवून त्यामधून बासष्ट हजार रुपये सोमनाथ आपल्या विजयदादा वाकोडे यांच्या चिरंजीवास अर्पण करावं अशी त्यांनी विनंती केली आणि त्या स्वरूपानंच आम्ही हे सर्व या ठिकाणी करत आहोत आपल्या साक्षीने.
द्या बाबा द्या, हो द्या.
आणि तथागत गौतम बुद्धांनी बाबासाहेब आंबेडकर विचार आपला बळ देव, भविष्यात सुद्धा आपण कार्य करत राहा.
द्या बाबा. बाबा सोमनाथासाठी सोमनाथासाठी बाबाला धक्का मोठी धक्का. माझ्यावर कसा डोंगर कोसळला त्या दा- बाबावर पण डोंगर कोसळला. हो तुम्ही त्यांना पण
संविधान आपला शाहीनबागचा हे जो चालू आहे तुमचं, त्यांना डबल आर्थिक मदत कशी करता येते? तसं तुम्ही म्हटलं की या सोळाव्या दिवसात तीन ते चार लाख क्विंटलचं बिल झालं आणि आम्ही हे सुरुवात अशी करून तर हर भीमसैनिक जोही स संविधानाला मानते त्याच्या मनात ही इच्छा जागृत होईल की आपण तिथं जायला पाहिजे. आणि हे इथून आम्ही सुरुवात केली, हे जास्तीत जास्त प्रमाणात असं सर्व महाराष्ट्रातील लोक करतील आणि तुमच्याजवळ ते संघर्ष निधी म्हणून आणून देतील, अशीच मी सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द थांबवतो.
आज आम्ही भारतीय बौद्ध महासभा स्वरूपानंच आम्ही सर्व या ठिकाणी करत आहोत आपल्या साक्षीने. आणि तथागत गौतम बुद्धांनी बाबासाहेब आंबेडकर विचार आपला बळ देव, भविष्यात सुद्धा आपण कार्य करत राहा.
जय भीम. जय भीम.
द्या बाबा बाबा.